श्रीस्वामी समर्थ मित्रांनो जी स्त्री या वेळेला अंघोळ करते तिच्या घरी लक्ष्मी सदैव वास करते भगवान विष्णू म्हणतात की गरुड पुराणामध्ये मानवी जीवनाबद्दल कोणती कार्य कधी करावी याबद्दल सर्व काही सांगितले आहे विशिष्ट कार्य विशिष्ट वेळी केल्याने माणसाला कधीही संकटाचा सामना करावा लागत नाही व त्यांच्या जीवनात सुख समृद्धी येते तसेच माणसाच्या झोपण्याची वेळ उठण्याची वेळ तसेच आंघोळ करण्यासाठी देखील वेळ निश्चित करण्यात आलेली आहे असेच एकदा भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी क्षीरसागरातील शेषनागाच्या शयेवर विसावले होते त्यानंतर गरुड पक्षी त्या ठिकाणी येतो आणि भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीला विचारू लागतो हे परमेश्वरा या पृथ्वीला मी पाहिलं आहे की पृथ्वीवर अनेक लोक रोज आंघोळ करतात परंतु तरीही ते दुखी राहतात त्यांच्या दुखी होण्याचे कारण काय आहे हे परमेश्वरा कृपया मला सांगा की स्नान करण्याचा सर्वोत्तम मार्ग कोणता आहे आंघोळ कधी आणि कशी करावी स्नान करताना कोणते मंत्र जपावे हे सर्व प्रश्न जाणून घेण्याची माझ्या मनात इच्छा निर्माण होत आहे गरुड महालक्ष्मीला म्हणतात हे माते मी आज असेही पाहिले आहे की अनेक स्त्रिया रोज स्नान करून तुमची पूजा करतात पण तरीही तुम्ही त्यांच्या घरात का राहत नाही हे याचे कारण काय आहे हे प्रश्न गरुडची विचारतात तेव्हा भगवान विष्णू म्हणतात पक्षांचा राजा गरुड तू योग्य प्रश्न विचारला आहेस आंघोळ करणे फार महत्वाचे आहे या गोष्टी आपल्याला अगदी सामान्य साध्या सोप्या वाटतात परंतु आपल्या पूर्वापार चालत आलेल्या प्रत्येक बाबीमध्ये काहीतरी अर्थ दडलेला आहे आपण त्या गोष्टीकडे लक्ष देत नाही त्या मागील शास्त्र देखील समजून घेत नाही आंघोळीने शरीर शुद्ध होते आणि मनुष्य पूजा वगैरे कर्मकांड करण्यास पात्र होतो त्यामुळे माणसाने रोज आंघोळ करावी तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तर देण्यापूर्वी मी तुम्हाला एक अतिशय पवित्र गोष्ट सांगतो तुम्ही ती लक्षपूर्वक ऐका या कथेत तुम्हाला तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तर मिळतील असे सांगून भगवान विष्णू गरुडजींना स्नानाचे महत्व सांगणारी एक कथा सांगितली जी सर्व मानवाने लक्षपूर्वक ऐकली पाहिजे ही कथा श्रवण केल्याने मनुष्य शेकडो तीर्थक्षेत्री स्नान करण्याचे पुण्य प्राप्त होते म्हणून तुम्ही सर्वांनी ही कथा पूर्णपणे ऐकावी पण त्याआधी व्हिडिओ मध्ये पुढे जाण्याआधी जर तुम्हाला भगवान विष्णू यांचा आशीर्वाद हवा असला तर व्हिडिओ संपूर्ण पहा आणि चॅनलला सबस्क्राईब करून कमेंट बॉक्स मध्ये जय हरी नक्की लिहा चला तर सुरुवात करूया भगवान विष्णू म्हणतात पक्षांचा राजा गरुड ही प्राचीन काळातील गोष्ट आहे मध्य देशात एक अतिशय सुंदर शहर होते तिथे एक श्रीमंत व्यापारी राहत होता त्याला तीन मुली होत्या आपल्या मुलींना कधीही काहीही कमी पडून दिले नाही त्यांनी त्यांना मोठ्या प्रेमाने लाडाने वाढवले होते त्यांच्या मुली स्वभावाने खेळकर होत्या आणि अतिशय सुंदर देखील होत्या वडिलांची सर्व कर्तव्य पार पाडली आपल्या मुलींना सर्व काही दिले परंतु त्यांनी एक चूक केली ती म्हणजे त्यांनी आपल्या मुलींना शास्त्राचे आणि योग्य संस्कार याचे ज्ञान दिले नाही आयुष्यात सर्व काही मिळूनही त्यांच्या मुलींचे आयुष्य अपूर्ण होते ज्ञानाशिवाय मनुष्य पूर्ण होत नाही पैसा संपत्ती आणि सौंदर्य असून ही प्रत्येक स्त्रीकडे जे असायला हवे ते ज्ञान त्यांच्या मुलींकडे नव्हते मग त्यांच्या मुली तरुण झाल्यानंतर शेठने आपल्या तीनही मुलींची एका चांगल्या कुटुंबात करून दिले त्यांचे पती मोठे उद्योगपती होते आणि ते सर्व राजवाड्यात राहायला गेले तिघी सुद्धा राहायला आपापल्या घरी गेल्या आपल्या घरी गेल्यावर त्यांचे भावी स्वागत करण्यात आले लग्नानंतरचे सर्व विधी पार पडले त्यांच्या सासरचे लोक त्यांचा आदर करत होते आणि त्या तिघी इतरांशी प्रेमाने वागायच्या त्यांच्या सासरच्या घरी प्रेमाने राहू लागल्या तिघी सुद्धा सकाळी उशिरा उठायच्या अंघोळ उशिरा करायच्या कधी कधी न करता जेवायच्या अधून मधून पूजा करायच्या सासूने त्यांना अनेक वेळा समजावून सांगण्याचा प्रयत्न केला पण त्यांनी त्यांचा सल्ला ऐकला नाही त्यांचे काहीच ऐकले नाही आणि स्वतःचे काम करू लागले पण जसजसा वेळ निघून गेला तस तसा त्या तिन्ही मुलींच्या सासरच्या घरात अडचणी निर्माण होऊ लागल्या तिच्या पतींना व्यवसायात आर्थिक तोटा होऊ लागला आणि हळूहळू त्यांचा संपूर्ण व्यवसाय बुडू लागला इतरांकडून कर्ज घेऊन व्यवसाय चालवायला सुरुवात केली पण तरीही त्यांना तोटा सहन करावा लागला त्यामुळे घरात सतत कलह होत होता पुन्हा पुन्हा मारामारी होऊ लागल्या जेव्हापासून या तिघी या घरात राहायला गेल्या होत्या तेव्हापासून त्यांच्या घरात संकटे येऊ लागली तीनही बहिणींना त्यांच्या सासरी घरात पैशाची इतकी कमतरता की त्यांच्या घरातलं सर्व काही गमवाव लागलं आणि ते सर्व एका झोपडीत झोपडीत राहू लागले परंतु तिघी बहिणींना राहणे पसंत नव्हते त्यामुळे सासरचं घर सा सोडून माहेरी आल्या आणि वडिलांच्या इथे राहू लागल्या परंतु घरी आल्यानंतरही त्यांच्या सवय बदल्या नाहीत आणि घरी आल्यानंतर ही तिन्ही बहिणी मोठ्या थाटा माटात जगू लागल्या तिथेही तिघी उशिरा उठायच्या उशिरा अंघोळ करायच्या तर कधी अंघोळ न करताही त्या जेवण करायच्या त्यामुळे त्यांच्या वडिलांना व्यवसायात तोटा होऊ लागला त्यांची आर्थिक व्यवस्था ही ढासळू लागली मग एके दिवशी भगवान विष्णू साधूच्या रूपात त्यांच्या दारात आले त्या ते साधूचे त्यांनी प्रेमाने स्वागत केले पाय धुवून नमस्कार केला तेव्हा शेठला जवळ बोलावून साधूच्या समोर उभे केले आणि त्यांच्याबद्दलची संपूर्ण हकीकत सांगायला सांगितली साधूंनी शेठच्या तिन्ही मुलींकडे पाहिल्याबरोबर त्यांना संपूर्ण सत्य समजले त्या तिन्ही बहिणी भोवती नकारात्मक ऊर्जेचे वर्तुळ होते जे त्यांच्या सोबत फिरत होते त्या कुठेही गेल्या तरी त्या नकारात्मक ऊर्जा साथ सोडत नव्हती साधू त्या शेटला म्हणाला तुझ्या तिन्ही मुलींच्या सवयीमुळे त्यांच्या भोवती नकारात्मक ऊर्जेचे वर्तुल आहे या कारणास्तव त्या जिथे जात आहे तिथे फक्त दुःख आणि संकट येत आहे तुमच्या तीनही ही मुली खूप आळशी आहेत त्या उशिरा उठतात उशिरा आंघोळ करतात आंघोळ न करता जेवण करतात आणि त्यामुळे त्यांच्या आयुष्यात हे संकट येत आहेत मग त्या साधूने त्या व्यापाऱ्याला आणि व्यापाऱ्याच्या मुलींना खूप महत्वाचे ज्ञान दिले आणि त्यांना दररोज त्यांचे पालन करण्यास सांगितले भगवान विष्णू म्हणाले स्नानांचे चार प्रकार आहे स्नांचे मानव स्नान आणि दानव स्नान याचेही वर्गीकरण वेळेनुसार केले जाते शास्त्रात ब्रह्ममुहूर्तावर स्नान करणे श्रेष्ठ मानले गेले आहे ब्रह्ममुहूर्त म्हणजे रात्रीचा शेवटचा तास आणि सूर्योदयाच्या ठीक दीड किंवा दोन तास आधी असतो पहाटे साडेतीन ते पाच ही वेळ शास्त्रामध्ये दिवसाची सर्वोत्तम वेळ सांगितली आहे कारण यावेळी वातावरणात अद्भुत आणि चमत्कारिक ऊर्जा असते हा काळ देवांचा काळ आहे म्हणून यावेळी देवांचे स्मरण करावे ब्रह्म मुहूर्तावर केलेल्या स्नानाला श्रेष्ठ स्नान मानले गेले यावेळी स्नान करून सूर्यदेवाला अर्ध्य अर्पण केल्याने जीवनात सुख समृद्धी आणि शांती प्राप्त होते मानवी शरीर आणि मन दिवसभर ताजेतवाने आणि सकारात्मक ऊर्जेने भरलेले राहते ब्रह्ममुहूर्त व स्नान केल्याने मनुष्य व्याधी आणि आजारापासून दूर राहतो त्यांचे शरीर निरोगी आणि तंदुरुस्त राहते दुसरे आहे देव देवस्नान म्हणतात देव सर्व पवित्र नद्यांची स्मरण करून घेतलेले हे स्नान देखील सर्वोत्तम मानले जाते अशा वेळी आंघोळ केल्याने मानवी शरीरात सकारात्मक ऊर्जा निर्माण होते आणि शरीरातील सर्व प्रकारची नकारात्मकता आणि वाईट गोष्टी दूर होतात देवस्नानामुळे वाईट गोष्टी दूर होतात देवस्नानाच्या वेळी स्नान केल्याने शरीराबरोबर मनही शुद्ध होते आणि पवित्र होते यावेळी स्नान केल्याने धनाची वृद्धही होते माणसाला सर्व सुख सोय प्राप्त होतात आकाशात तारे दिसतात पहाटे केलेल्या स्नानाला देवस्नान म्हणतात देखी स्नाना हे देखील सर्वोत्तम स्नान आहे यावेळेला स्नान केल्याने मानसिक शांती मिळते तिसरे स्नान म्हणजे मानवी स्नान ते सकाळी सहा ते आठ या वेळेत केले जाते यावेळी केलेल्या स्नानाला मानवी स्नान म्हणतात सूर्योदय वेळी किंवा सूर्योदयानंतर केले जाते यावेळी स्नान करणे देखील चांगले मानले जाते यामुळे शरीरात ताजेपणा आणि सकारात्मक ऊर्जा निर्माण होते जी आपल्याला कोणतेही काम करण्यास प्रोत्साहित करते परंतु सूर्य दिसल्यानंतर दोन तासांनी कधीही स्नान करू नये ते म्हणजे चौथे स्नान म्हणजे सकाळी आठ नंतर स्नान करणे म्हणजे दानव स्नान ते सकाळी आठ ते बारा या वेळेत करतात हे स्नान अयोग्य आहे यावेळी वातावरणात असलेली दैवी शक्ती खूप कमी असते त्यामुळे माणसामध्ये उत्साह राहत नसतो आणि ऊर्जेची कमतरता असते त्यामुळे दिवसभर आळशीपणा जाणवतो दिवसभर शरीरात सुस्ती जाणवते ही भावना राहते त्यामुळे कोणते काम करावेसे वाटत नाही सकाळी आठ नंतर स्नान केल्याने व्यक्तीच्या जीवनात अशुभता तसेच त्यांच्या शरीरात नकारात्मक ऊर्जा राहू लागते असा दुर्दैव त्याची पाठ सोडत नाही असा माणूस जिथे जातो तिथे दुर्दैव त्याच्या पाठोपाठ येते

पूर्ण भक्तीभावाने देवाची आराधना प्रार्थना पठण व सूर्य देवाला अर्ध्य अर्पण केल्याने आपले शरीर तसेच मन शुद्ध आणि पवित्र होते आणि आपल्या अनेक समस्या दूर होतात आणि आपल्यातील सर्व प्रकारची नकारात्मकता दूर होते आणि सुख समृद्धीचा मार्ग मोकळा होतो संध्याकाळी आणि रात्री आवश्यक नसलेल्या अजिबात स्नान करू नये भगवान विष्णू म्हणतात आता मी तुम्हाला अत्यंत महत्वाच्या मंत्राबद्दल सांगणार आहे ज्याचा जप स्नान करताना करावा म्हणून या मंत्राचा जप करत जो कोणी स्नान करतो त्या क्षणी त्याची सर्व पाप नष्ट होतात त्याचे दुर्दैव नष्ट होऊन त्याला सुख समृद्धी प्राप्त होते तो मंत्र पुढील प्रमाणे आहे लक्षपूर्व ऐकावे गंगेच यमुनेच गोदावरी सरस्वती नर्मदे सिंधू कावेरी जलेस्मिन सनी कुरु याचा अर्थ आहे हे गंगा यमुना सरस्वती सरस्वती नर्मदा सिंधू आणि कावेरी माता तुम्ही सर्व माझ्या स्नानाच्या पाण्यात या या मंत्राचा जप केल्याने सर्व तीर्थक्षेत्रात स्नान केल्याचे पुण्य प्राप्त होते अशा प्रकारे भगवान विष्णू त्या शेठला स्नानाचे महत्व सांगितले तेव्हा शेठच्या तीनही मुलींना आपली चूक समजली त्या तिघीही आपापल्या सासरच्या घरी राहायला गेल्या आणि भगवान विष्णूंनी सांगितले स्नानाचे सर्व नियम पाळू लागल्या सकाळी सकाळी ते नियम पाळू लागल्या तिघी सकाळी ब्रह्म मुहूर्तावर उठून स्नान करून सूर्यदेवाला अर्ध्य देऊ लागल्या रोज सकाळी अंघोळ केल्याने त्यांचे शरीर शुद्ध झाले आणि नकारात्मक ऊर्जा देखील हळूहळू नष्ट झाली त्यांच्या पतीचा व्यवसाय चांगला चालू लागला आणि त्यांना गमावलेले सर्व वैभव त्यांना परत मिळाले आणि तिघी बहिणी आनंदाने राहू लागल्या आपल्या आयुष्यात आंघोळीला खूप महत्व आहे आंघोळ नंतर केली जाणारी पूजा ही सुद्धा सकाळीच झाली पाहिजे तरच त्याची शक्ती मिळेल म्हणून मनुष्याने रात्री कितीही उशिरा झोपले किंवा कितीही काम असले तरीही लवकर उठून स्नान करावे स्नान आणि देवपूजा ही वेळेतच झाली पाहिजे तर तिचा आपल्या जीवनात उपयोग नाहीतर आजाराला महत्व असते म्हणून स्नान देवपूजा या कर्माना पण तितकेच महत्व आहे त्यामुळे रोज सकाळी लवकर अंघोळ करावी सकाळी आठ नंतर स्नान करणे अशुभ आहे अशा प्रकारे भगवान विष्णूंनी गरुडजींना स्नानाचे महत्व सांगितले जर तुम्हाला हा माहितीपूर्ण व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनेल सबस्क्राईब करून आम्हाला प्रोत्साहित करा तसेच व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल आपणा सर्वांचे मनापासून आभार धन्यवाद श्री स्वामी समर्थ जय माता लक्ष्मी